अरे एकनाथ शिंदे, अरे एकनाथ शिंदे, अरे अजित पवार, अरे अजित पवार, अरे दीपक केसरकर, अरे दीपक केसरकर, अरे दे अनुदान, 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 दे अनुदान. पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. आज आम्ही जवळपास 18 दिवस झाले इथं आंदोलन करतो आहोत. शिक्षण मंत्र्याचा म्हणणं आहे आम्ही सकारात्मक आहोत. मुख्यमंत्र्याचं म्हणणं आहे मी तर आयुक्ताला फोन केला शासन आदेश काढण्यासाठी. फडणवीस साहेबाचं म्हणणं आहे आम्हीच 20% दिलं आहे आणि आम्ही तुम्हाला शब्द दिला आहे, आम्ही देणारच आहोत. आणि अजित पवार खरं तर त्यांना दादा म्हणतात. माझं अजित पवारांना म्हणणं आहे, बाबा अजित पवार साहेब तुम्ही असले कसले दादा आहात, फुसकाबार आहात तुम्ही, फुसकाबार. दादा म्हणल्यानंतर कसं वजन असलं पाहिजे. आम्ही तुमची सत्ता मागतोय पवार साहेब, आम्ही तुमची खुर्ची मागतोय. तसं मागे तुम्ही शब्द दिला म्हणजे स्टेटमेंट दिलं होतं की तिजोरीत पैसा नाही, आता माझी शेती विकू. पवार साहेबांना माझं म्हणणं आहे एवढा डोक्याला ताण घ्यायचा नाही आहे. आमची बजेटच लागते आम्हाला 300 ते 400 कोटी. लाडक्या बहिणीसाठी 35,000 कोटी रुपये तुम्ही दिलेले आहेत. आणि मग आम्ही नेमकं काय घोडं मारलं हो तुमचं? आम्हाला तुम्ही भीक मागायला होता. एकीकडं म्हणता हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकराचा महाराष्ट्र, काय वाटतं तुम्हाला काहीतरी? बाबासाहेबाचं नाव घेताना काहीच वाटत नाही का हो तुम्हाला? छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेताना लाज वाटत नाही तुम्हाला? तुम्हाला महात्मा फुलेंचं नाव घेताना लाज वाटत नाही? अरे या पुरोगामी महाराष्ट्रातल्या शिक्षकाला तुम्ही भीक मागायला होता, तुम्ही त्यांना मुंडन करायला होता. कुठली माज चढली तुम्हाला नेमकी? कोणत्या सत्तेची माज आहे तुमची? तुम्हाला असं वाटतं का की पैशातून सत्ता निर्माण करता येते आणि सत्तेतून पैसा निर्माण करता येतो? तुम्ही येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आमचा फक्त निर्णय घेऊ नका आणि 2000 येणाऱ्या लोक विधानसभेमध्ये तुम्ही फक्त सत्तेत बसून दाखवा. हे 63,000 शिक्षक तुम्हाला सत्तेपासून खाली खेचल्याशिवाय राहणार नाहीत. हा शिक्षकाचा जर तुम्हाला शाप लागू द्यायचा नसेल तर अजित दादा तुम्हाला शासनादेश काढावा लागेल, कारण आम्ही भीक मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय. आणि हक्क तुमच्या बापदाद्यांनी दिलेला नाही, तो हक्क आम्हाला भारतीय संविधानाने दिलेला आहे. आणि या भारतातला सगळ्यात मोठा धर्मग्रंथ कोणता असेल तर तो भारतीय संविधान आहे आणि त्या संविधानानुसार माझा देश चालतो. या संविधानानुसार तुम्ही आमदार झालात, त्याच संविधानाची शपथ घेऊन तुम्ही मंत्री झालात, संत्री झालात आणि तुमच्या पिढ्यान पिढ्या तुम्ही बसून खाताय. आणि तुम्हाला आम्हाला 300-400 कोटी घेताना तिजोरीत पैसा नाही म्हणताय, शेती विकावी लागते म्हणताय. अरे असले कसले आहात तुम्ही? असले शासन करते असाल आणि तुमच्या डोक्याला ताण येत असेल, खुर्चीवरून खाली उतरा. या महाराष्ट्रामध्ये अर्थमंत्री पदाला शोभतील असे अनेक महनीय अतिशय चांगली माणसं या महाराष्ट्रात आहेत. दुर्दैवाने फक्त त्यांच्यापाशी तुमच्यासारखं सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता निर्माण करता येत नाही, म्हणून रस्त्यानं आमच्यासारखी भीक मागत आहेत. म्हणून माझी विनंती आहे अजित दादा, आपण वित्तमंत्री अर्थमंत्री आहात, आपण आमचा शासन आदेश काढून या 63,000 शिक्षकांच्या कुटुंबाचा आशीर्वाद घ्यावा.
गेल्या 18 दिवसापासून नांदेड जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षक समन्वय संघाच्या वतीने लाक्षणिक धरणे आंदोलन चालू आहे. या आंदोलन करीत असताना माननीय राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब 19 नोव्हेंबर 2023 रोजी आझाद मैदानावर येतात आणि त्या ठिकाणी या शिक्षक समन्वय संघाच्या लाक्षणिक धरणे आंदोलन अथवा त्या ठिकाणी असलेले उपोषण एक पत्र निवेदित करतात की त्या पत्रामध्ये उल्लेख आहे की येणाऱ्या वर्षापासून तुम्हाला प्रतिवर्षी वाढीव टप्पा वाढ अनुदान देण्यात येईल. आणि 2023ला दिलेलं पत्र 2024ला विधिमंडळामध्ये शब्द फिरवतात आणि तुम्हाला पुढील वर्षी म्हटलं होतं म्हणतात. आणि का 12 जुलैच्या जे आर्थिक अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये ते म्हणतात की मी तुम्हाला पुढील वर्षापासून 1 जानेवारी 2025 पासून टप्पा देण्यात येईल. माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी बदललेले शब्द आणि विनावेतन अंशतः अनुदान काम करणारे आणि विनावेतन रिटायरमेंट होणाऱ्या शिक्षकांच्या जिव्हारी लागलं आणि त्याच उद्देशाने तमाम महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांनी लाक्षणिक आंदोलन केलं. त्यामध्ये पाथरी आणि धाराशिव येथे आमच्या बांधवांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. त्या आंदोलन करताना सुद्धा शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर साहेब यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही तुम्हाला येत्या आठवड्यामध्ये तुम्हाला गोड बातमी देऊन तुमचा प्रश्न मार्गी लावू, पण तेही आठवडा संपलेला आहे. आमचा शिक्षण मंत्री असो वा या सरकारवर विश्वास राहिलेला नाही, तरी शासनाला आमची विनंती आहे, जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागणार नाही 1 जानेवारी 2024 पासूनचा वाढीव टप्पा अनुदान आणि नैसर्गिक टप्पा वाढ या शासन आदेश वितरित होऊन आमच्या खात्यात जोपर्यंत पगार जमा होणार नाही तोपर्यंत आमचा एकही शिक्षक तीळभरही या ठिकाणून मागे हलणार नाही. यासाठी मायबाप शासनाला माझी एकच विनंती आहे, आपण आपल्या शिक्षकांचा अंत न पाहता येणाऱ्या कॅबिनेटमध्ये यांना नैसर्गिक टप्पा वाढ अनुदान देऊन सहकार्य करावं आणि पुढील शिक्षक हा तुमच्या सेवेसाठी सहकार्य करील हीच विनंती.